सर, मी प्रतीक हर्षकुमार भन्साळी, लेफन इंटिरियर्स मधून काम करतो. लेफन इंटिरियर्स नावाने आपली फर्म चालते. पिंपरी चिंचवड आणि पुणे शहरात सगळीकडे ओव्हरऑल आपण काम करतो. हे शोरूमचं काम सरांनी मला जेव्हा जेव्हा सोपवलं तेव्हा त्यांची एकच अपेक्षा होती, ते मॅक्सिमम जेवढं लवकर होईल तेवढं लवकर कंप्लीट करून द्यावं पूर्ण काम. तर आम्ही 12 तारखेला काम चालू करून काल 31वा दिवस, 13 तारखेला आपण संध्याकाळी त्यांना हँडओव्हर केलं पूर्ण काम कंप्लीट करून. एक महिन्यात फ्लोरिंग पासून म्हणजे पूर्ण सिव्हिल वर्क पकडून अख्खं इंटिरियरचं काम कंप्लीट करून आपण त्यांना हँडओव्हर केलेलं आहे. आणि याच्यात सरांचा पण फार मला सपोर्ट होता. त्यांनी मला प्रत्येक ठिकाणी म्हणजे ओपन हँड दिला होता, काही पण तुम्ही तुमच्या लेवलला डिसिजन्स घेऊन फास्ट फक्त कंप्लीट करा. या हिशोबाने आपण जेवढं आम्हाला लवकरात लवकर जमलं तेवढं आम्ही देण्याचा प्रयत्न केला. आम्ही आमचा 100% देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
निश्चितच एकदम मॉडर्न आर्किटेक्चर आहे या सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंदचं. या ठिकाणी काय काय अम्युनिटीज तुमच्याद्वारे या ठिकाणी लावण्यात आल्या?
या ठिकाणी आपण प्रॉपर म्हणजे गोल्ड सेक्शनमध्ये डिझाईन्स जे आहेत ते म्हणजे गंठन डिपार्टमेंट, त्याच्यानंतर चैन, अंगठी, नेकलेस डिपार्टमेंट हे सेपरेट केलेले आहे. वरती पूर्ण आपण डायमंड सेक्शन दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे सिल्वर डिपार्टमेंट आणि गिफ्ट आर्टिकल डिपार्टमेंट हे सगळे आपण वेगवेगळे सेक्शन्स डिवाइड केलेले आहेत त्याच्यात.
सुनीती ज्वेलर्स बाय लकीचंद याच्या आज शुभारंभाच्या दिवशी आपण सगळे आलात, सगळ्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. हे दुकान म्हणजे फक्त व्यवसायाचं ठिकाण नाहीये, त्याच्या मागे एक संकल्पना आहे आणि लकीचंदजीचं सगळ्या ग्राहकांशी, पिंपरी चिंचवडकरांशी असलेलं प्रेम आहे. तर आम्ही हे संकल्पना मांडताना समोर उद्देश हा ठेवलेला आहे की आपले सगळे ग्राहक मित्रांपर्यंत प्युरिटी, प्युअर सोनं आणि जगातले आणि देशातले आपल्या उत्कृष्ट जे काही कलात्मकता आहे जी आपण पाहतो ती सर्व इथे एका दालनामध्ये उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आहे. हे करत असताना बाहेरचे ही जे काही तुम्हाला विदेशी जे काही डिझाईन्स आहेत त्याबरोबर आम्ही संस्कृतीचाही मेळ घालत आहोत. इथे ग्राहकांना मॉडर्न डिझाईनपासून भारतीय कलात्मक रचना या सगळ्यांचा अनुभव घेता येईल. आणि हे जे काही दुकान आहे हे पाहणं हे सुद्धा एखाद्या म्युझियमच्या टूरसारखं वाटेल अशा प्रकारे बनवलेलं आहे. त्यामध्ये आमचे आर्किटेक्ट आणि लकीचंदजी आणि माझी पूर्ण टीम सुनीतीने फार मेहनत घेतलेली आहे. विशेष करून आम्ही डायमंड डिपार्टमेंटवर प्रयत्न केलेला आहे. बरंच काही काम करताना सोन्यामध्ये temple jewellery, Rajasthani jewellery, Bengali themes आणि हे करत असताना मी ग्राहकांना बेसिकली एज्युकेशन देण्याचाही प्रयत्न करणार आहे की वेगवेगळे आर्ट आणि त्याचा अर्थ काय आहे, कशा प्रकारे आपण घालू शकतो. तर मी सगळ्यांना सांगतो, या आणि आपल्या खरेदीच्या, सोन्याच्या खरेदीच्या या मुहूर्तावर आनंद घ्या. Thank you very much.
आज जे ग्राहक या ठिकाणी येणार आहेत, त्यांना काय शुभेच्छा द्याल, कारण दिवाळीच्या पूर्वसंध्येला ओपनिंग आहे?
हो, आम्ही शुभेच्छा हेच देऊ की आता दिवाळीचा आपला भारतातला सगळ्यात महत्त्वाचा पर्व सुरू होतोय, आनंदाचा पर्व सुरू होतोय आणि या आनंदाच्या पर्वामध्ये सर्व पिंपरी चिंचवडकरांना, आमच्या ग्राहकांना, आप्तेष्टांना आणि स्नेहजनांना आम्ही दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो की आपलं वर्ष भरभराटीचं जावो, आनंदाचं जावो आणि आमच्यावर जे आपण प्रेम दाखवलं आहे हे असंच पुढे वाढत राहो आणि आपल्या सेवेची आम्ही आम्हाला सेवेची पूर्ण आम्ही तुम्ही आम्हाला काय सांगतो का, एक संधी द्याल सेवा करण्याची, याची आम्ही आशा बाळगतो.